आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळेत तयार होणारी इन्स्टंट रसमलाई. तर कापसासारखी मऊ रसरशीत अशी रसमलाई आपण सणासुदीमध्ये सुद्धा अगदी कमी वेळेत करू शकतो. तर ही रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. नमस्कार, अनिक्षा रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इथे रसमलाईचा रस बनवण्यासाठी इथे मी थोडेसे काजूचे काप घेतलेले आहेत, त्यासोबतच बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहेत. आता आपल्याला रसमलाई बनवायची आहे. तर इथे मी रेडीमेड रसगुल्ले आणलेले आहेत. आपल्या घरी कार्यक्रम असेल किंवा अचानक पाहुणे आले असेल तर त्यांच्यासाठी गोड म्हणून आपण एकदम कमी वेळेमध्ये इन्स्टंट अशी रसमलाई सुद्धा बनवू शकतो. त्यासाठी इथे मी रेडीमेड आणलेले आहेत, कारण की आपला वेळ वाचू शकतो. तर पहिल्यांदा आपण रसमलाईचा रस बनवून घेऊयात. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई चढवली आहे आणि यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते उकळून घ्यायचं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती. तर बघा, दूध उकळलेलं आहे व्यवस्थित. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि थोडंसं पुन्हा 3 ते 4 मिनिटासाठी पुन्हा याला आपण व्यवस्थित थोडंसं आटवून घ्यायचंय. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित थोडंसं दूध आटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव वाटी साखर घालणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण की साखरेमुळे दूध हे पुन्हा पातळ होतं. तर आहे ह्या लेवलला येण्यासाठी ते पुन्हा आपण मंद आचेवरती गरम करायचे. तर बघा, इथे तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दूध वापरू शकता, फक्त ते घट्ट असावं. आणि मी इथे कढई घेतलेली आहे, शक्यतो पसरट भांडं घ्यायचं. तर बघा, साखर विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे काप घालूयात. हे अगदी ऑप्शनल आहेत. आता आपण यामध्ये थोडासा फूड कलर घालूयात आणि त्यासोबतच वेलची पूड घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आपल्याला दूध जास्त आटवायचं नाहीये, नाहीतर यामध्ये आपण ज्या टिक्कीज किंवा जे रसगुल्ले टाकणार आहोत ते जास्त रस पिऊन घेत नाहीत. तर बघा, आता आपण गॅस बंद करूयात आणि याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. हे रसगुल्ले मी पाकातून काढून थंड पाण्यामध्ये ठेवले होते. आता आपण याला व्यवस्थित पिळून घेऊयात आणि एका साईडला काढून घेऊयात. याला थंड पाण्यात टाकल्यामुळे हे कापसासारखे एकदम मऊसूद होतात. तर बघा, हे आता आपलं रसमलाईचा रस हा थंड होण्यासाठी आपण ठेवला होता, तो थंड झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे रसगुल्ले घेतले होते ते यामध्ये घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 1.5 तासासाठी साईडला ठेवून द्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित या रसमलाईमधला रस सुद्धा या रसगुल्ल्यामध्ये जातो आणि आपली रसमलाई एकदम मऊसूत अशी कापसासारखी तयार होते. तर ही रसमलाई अर्ध्या तासासाठी बाहेर ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.
अगदी कमी वेळेत इन्स्टंट तयार होणारी ही कापसासारखी रसरशीत अशी रसमलाई तुम्ही पण नक्की करा. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही ही रेसिपी अगदी छान बनवू शकता आणि तुमच्या पाहुण्यांना सुद्धा नक्की आवडेल. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की वापरा. तर रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.